रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात होळीचा उत्साह शिगेला, पेझारीत पाटील कुटुंबियाकडून पारंपरिक पद्धतीने सामूहिक होळी पूजन. होळीच्या माध्यमातून आपली परंपरा व संस्कृती टिकवण्याचे काम केले जात आहे. माजी सभापती चित्राताई पाटील, माजी आमदार पंडितशेठ पाटील, ॲडव्होकेट अस्वाद पाटील यांची उपस्थिती. होळी आणि शिमगा सण हा कोकणातील अत्यंत लोकप्रिय व उत्साहवर्धक सण आहे. रायगड जिल्ह्यात सर्वत्रच अत्यंत उत्साही व धार्मिक वातावरणात एकोप्याने होळी सण साजरा केला जातोय. मागील अनेक वर्षाची परंपरा जतन करीत पेझारीत पाटील कुटुंबियांनी चित्राताई पाटील यांच्या पुढाकाराने आज सामूहिक व पारंपरिक पद्धतीने होळी पूजन केले. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीतील महिलांनी देखील या होळीचे मनोभावे पूजन केले. यावेळी पुरणपोळीचे नैवेद्य देऊन प्रसाद देण्यात आला. यावेळी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती चित्राताई पाटील म्हणाल्या की, मी कोकणातील असल्याने शिमगा सणाची ओढ कायम लागलेली असते. होळी शिमगा कोकणातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या सणात उत्साह व एकोपा टिकून राहतो. होळीच्या माध्यमातून आपली परंपरा व संस्कृती टिकवण्याचे काम केले जात असल्याचे चित्राताई पाटील म्हणाल्या. यावेळी पाटील कुटुंबियातील माजी आमदार पंडितशेठ पाटील, सौ भावनाताई पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्राताई पाटील व पंचक्रोशीतील महिला, युवती, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
काय सांगाल, कोकणातला सर्वात महत्त्वाचा आणि उत्साहवर्धक जो सण आहे तो होळी आणि शिमग्याचा सण आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, आपलं पाटील घराणं जे आहे ते होळी उत्साहात साजरी करतं पेझारी इथं. काय सांगाल या होळीविषयी?
मी प्रामुख्याने कोकणातनं आलेली असल्यामुळे तिथल्या होळीची जी मजा आहे ती सगळ्यांना माहितीच आहे की होळी आणि शिमगा हा खूप प्रसिद्ध आहे सिंधुदुर्गामध्ये. पण इथे रायगडमध्ये आल्यानंतर मी या पाटील कुटुंबामध्ये गेले पंचवीस वर्ष होळी साजरा करते. तर त्यामुळे ही आमची कुटुंबाची सामूहिक होळी असते. इथे सगळ्या पंचक्रोशीतल्या महिला येतात आणि पूजा करतात. तर त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण इथे असतं की आम्ही ही सामूहिकरित्या आता पूजा करतो आणि बारा वाजता तिचं होळी पेटवतो. तर त्यामुळे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही हा होळीचा सण साजरा करतो आणि खूप छान वातावरण आहे की सगळेजण एकत्र येतात, एकोप्याचा भावना असते, त्याच्यात छोट्या मुली सुद्धा असतात आणि आपली परंपरा, आपली जी संस्कृती आहे त्या होळीच्या माध्यमातून आपण ही जतन केलेली आहे.